नमस्कार, maharastra today news आपल्या सर्वांचं मनापूर्वक स्वागत आहे. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे अग्रेसर आणि सक्षम सामाजिक कार्यकर्ते सौ वंदनाताई लोखंडे सुद्धा यावेळेस आपल्यासोबत आहेत. आपण तिच्याशी देखील संवाद साधणार आहोत. ताई, आपण देखील मोठ्या प्रमाणामध्ये समाजकार्यामध्ये अग्रेसर आहात. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण ग्राउंडवरती जात आहात, नागरिकांच्या समस्या सोडवत आहात. नागरिकांना आपल्याबद्दल देखील मोठ्या प्रमाणात कौतुक वाटतंय. सगळ्या गोष्टी पाहत असताना तुम्हाला कसं वाटतंय, काय सांगा?
नक्कीच. मी सर्वप्रथम लक्ष्मण भाऊ यांना अभिवादन करते. तसेच इथले सर्वांचे लाडके आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली व तसेच सारंग लोखंडे यांच्यासोबत मिळून आम्ही काम करत असतो. इथे महिला वर्गांचा माझा खूप सहवास आहे. आम्ही बचत गटामार्फत महिलांचे प्रश्न सोडवून घेत असते. मी बचत गटामार्फत सक्षमा प्रकल्पासारखे खूप मोठे प्रकल्प आहेत आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये, त्यामधून महिलांना रोजगार मिळवून देणे, त्याचप्रमाणे महिलांना गरज पडल्या त्यांचा आधार बनणे, असे खूप सारे उपक्रम मी बचत गटामार्फत सोडवत असते. मी बचत गटाचं नावच असं आहे की नवीन प्रकल्प, त्यामुळे सतत काहीतरी नवीन करत राहणे ह्याच माझं धडपड असते.
नक्कीच ताई, आपण विविध कार्यक्रम सातत्याने महिला भगिनींसाठी घेत आहात. विविध घेत असलेले उपक्रम कोणकोणते आहेत, काय सांगाल?
नवीन उपक्रम म्हणजे महापालिकेत ज्या काही योजना येतात त्या मी पूर्णपणे राबवण्याचा प्रयत्न करत असते. पिंक रिक्षा योजना असो किंवा सक्षमा प्रकल्प असो, महिला बचत गटातून ज्या काही योजना मी घेऊ शकते महिलांसाठी त्याचा मी पुरेपूर प्रयत्न करते आणि ते महिलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तसेच आम्ही इथे 1 रुपयात सामुदायिक विवाह सोहळा करतो. या सोहळ्यामुळे लोकांमध्ये खूप सारा बदल झालेला आहे. लाखो रुपये लोक विवाहासाठी खर्च करतात, 1 रुपयात लग्न हे जरा नवल वाटलं. लोकांनी याच्यात सहभाग घेऊन उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. यामुळे काहीतरी नवीन करायची ही इच्छा आमच्यामध्ये आणखीन दृढ झालेली आहे. त्यामुळे शंकरभाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही असे अनेक उपक्रम राबवणार आणि लोकांचं हित करत राहणार. त्याचप्रमाणे आम्ही बचत गटामार्फत 1 नव्हे 2 नव्हे 11 बचत गट ओपन केलेले आहेत. बचत गट हे नुसतं बचत करण्यापुरते मर्यादित न ठेवता मी महिलांचे नेहमी मीटिंग, त्यांचे नवनवीन उपक्रम घेऊन त्यांना स्टेज देते की तुम्ही बोला, व्यक्त व्हा, तुमचे पण काही मुद्दे असतील ते मांडा. त्यामुळे माझी आणि या इथल्या महिलांची एक प्रकारची मैत्री निर्माण झाली आहे. त्यामुळे मला काम करण्यास खूप सोपं होत आहे. तसेच आमच्या घरात आमचे सासरे तसेच सारंग ह्यांच्याकडून प्रत्येक वेळेस मला प्रेरणा मिळते की तू अशा प्रकारे जातेस ते बरोबर आहे, असंच कर. त्यामुळे मला हे काम करण्यास खूप आवड होते. तसेच माझं शिक्षण प्राध्यापिकामधून झालेलं असल्यामुळे मला समाजकार्य करायला आणखीन आवड आहे.
नक्कीच समाजकार्याच्या माध्यमातून महिला भगिनींच्या समस्या सोडवण्यासाठी कायमच आपण झटत असता. महिलांच्या अडचणीला कायमच जाणून घेण्यासाठी आपण ग्राउंडला जात असता, महिलांच्या गाठीभेटी घेत असता. मला सांगा की समाजकार्याच्या माध्यमातून आपण महिलांचेच प्रश्न सोडवले पाहिजे, त्यांच्या अडचणी दूर केल्या पाहिजे, ही संकल्पना तुमच्या मनात कशी आली, त्याबद्दल काय सांगा?
महिलांचेच म्हणजे आता आपल्या इथे पुरुषप्रधान संस्कृती आहे, महिला सहसा बाहेर पडत नाही, पण बचत गटामार्फत का होईना महिला बाहेर पडतात, घरी सांगतात बचत गटाची मीटिंग आहे मी जाणार. तिथे आम्ही फक्त बचताबद्दल बोलत नसतो, त्यांच्या समस्या काय आहेत, त्यांना कशाची गरज आहे, त्यांना बाहेर पडायचं आहे, त्यांना काम करायचं आहे का नाही, करायचं आहे तर कशा प्रकारचं काम करणार, हे सर्व समस्या मी सोडून घेत असते.
एखादी महिला घराच्या बाहेर इतरांसाठी धावत असते, इतरां समाजसेवेसाठी धावपळ करत असते, त्यावेळेस घरातून नेहमी कोणाचं ना कोणाचं बंधन असतं, एक अडथळा असतोय, त्यामुळं मनामध्ये एक टेम्पटेशन निर्माण होत आहे. तर आपल्या फॅमिलीमध्ये असं कोण आहे का जे तुम्हाला चांगलं काम करत असताना अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे? त्याबद्दल काय?
नाही नाही, असं तर काहीच नाही. माझ्या मागे माझे मिस्टर भक्कमपणे उभे असतात, त्याचप्रमाणे सासरे, सारंग ह्यांच्याकडून मला पूर्णपणे सपोर्ट असतो, त्यामुळे तर मी हे सर्व कार्य करू शकते.
नक्कीच असेच नवनवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा maharastra today news.